वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदेवाही-टेकरी बाजार रोड थेट खड्ड्यात बसून केले आंदोलन. सिंदेवाही ते टेकरी हा रस्ता खूप जास्त वर्दळीचा आहे. या रस्त्यावरून टेकरी, वाकल, वाणेरी, जामसाळा जुना, जामसाळा नवीन, मोहाळी, नलेश्वर, पांगडी तसेच आदिवासी मुलामुलींचे वसतिगृह येथील विद्यार्थी तसेच नागरिक रोज ये जा करतात. तसेच सिंदेवाही आठवडी बाजार पण याच रस्त्यावर भरतो. पण गेल्या काही दिवसापासून हा रस्ता खूपच खराब झालाय. जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे दररोज छोटे मोठे अपघात घडून येत आहेत. परिणामी शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे तसेच शहराला जाणाऱ्या नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झालाय. त्यासाठी या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी. 7 दिवसांमध्ये या रस्त्याची दुरुस्ती न केल्यास होणाऱ्या अपघातांना आपणास कारणीभूत मानण्यात येईल, तसेच त्याच खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करण्यात येईल, अशा पद्धतीचे निवेदन युवा कार्यकर्ते देवा मंडलवार यांच्या नेतृत्वात माननीय उपविभागीय अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मूल यांना दिनांक 25 जून 2025 रोजी देण्यात आले होते. पण प्रत्यक्षात प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्यामुळे आज दिनांक 4 जुलै 2025 रोजी शुक्रवारी युवा नेते देवाभाऊ मंडलवार यांच्या नेतृत्वात प्रत्यक्षात रस्त्यावरील खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आले. त्यानंतर नायब तहसीलदार तुकाराम यांना निवेदन देण्यात आले व 15 दिवसात उचित कारवाई करण्यात आली नाही तर तहसील कार्यालय सिंदेवाही येथे अमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. यावेळी वाकलचे उपसरपंच दिनेश मांडाळे, टेकरीचे उपसरपंच विजय नैताम, मोहाळी येथील सामाजिक कार्यकर्ते तेजराम नन्नावरे, महेश मंडलवार, सागर गेडाम, अक्षय चहांदे, दुर्वास मंडलवार, हेमाबाई खोब्रागडे, यशवंत सूर्यवंशी, मंगेश गायकवाड, कृष्णा मेश्राम, भगवान शेरकुरे, अशोक सूर्यवंशी, धनराज वाकडे, पुरुषोत्तम ढोणे, वाणेरी येथील विनायक पेंदाम, जामसाळा येथील प्रवीण चौके, नलेश्वर येथील मोरेश्वर गायकवाड, पांगडी येथील रामचंद मसराम तसेच परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
साठी हा रस्ता जीवघेणा ठरत आहे. आरोग्याच्या दृष्टीने कितीतरी लोकांना नाहक त्रास होत आहे. कित्येक लोकांना त्रास उद्भवत आहेत या रस्त्यामुळे. आम्ही या रस्त्यासाठी कितीतरी दिवसापासून मागे लागून कितीतरी लोकांच्या संपर्कात प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिले, पण प्रशासनाने आम्हाला कोणतंही सहकार्य केलं नाही. आम्ही 25 तारखेला काही नागरिक धरून प्रामुख्याने जे जिल्हा परिषदचे बांधकाम उपविभागीय अभियंता आहेत मूल यांना सिंदेवाहीचे जे उस्कुले साहेब आहेत त्यांच्यामार्फत निवेदन पाठवलं होतं. त्याची एक प्रतिलिपी आम्ही माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस निरीक्षक साहेब, माननीय BDO साहेब यांनासुद्धा दिली होती. पण त्यांनी यांच्यावर कोणताही तोडगा न काढल्यामुळे आम्ही जो ठरवलं होतं की रस्त्यात बसून आंदोलन करायचं, यासाठी आम्ही आज इथं सर्वजण टेकरी, वाकल, वानेरी, जामसाळा, मोहाळीचे सर्व लोक इथं उपस्थित आहोत.
हे फक्त इशारा वजा आहे असं समजावं. हा प्रशासनाला फक्त इशारा आहे. आज जरी याची सुरुवात झाली असली तरी या रस्त्यामध्ये जर कोणतीही दिरंगाई झाली किंवा या रस्त्याकडे लक्ष केलं गेलं नाही तर येत्या काही दिवसामध्ये, तर जवळपास आम्ही 15-20 दिवसाची त्यांनी अवधी देऊ, हा रस्ता जर कमीत कमी दुरुस्त जरी आम्हाला आता करून दिला नाही तर आम्ही मात्र तहसील ऑफिस समोर सर्वजण आमरण उपोषण करणार आहोत आणि ते आमरण उपोषण जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत सुटणार नाही, असं मी माझ्या वतीने नव्हे तर संपूर्ण आमची टेकरी, वाकल, वानेरी या सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला जणू इशारा देत आहोत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.